मित्रांनो नमस्कार, vishwas Ki Duniya या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बालग्राम परिवारामध्ये एक विशेष कार्यक्रम सेलिब्रेट करण्यासाठी आलेलो आहोत. तर सुरुवातीला मी सांगतो की मी सध्या आहे कुठे. तर मी आहे बालग्राम परिवार, गोविंदवाडी, तालुका georai, जिल्हा beed येथे. सांगलीवरून थेट beed का, इतक्या दूर का? आपल्या गावाकडे Holi होत नाही का? इतक्या दूर येण्याचं कारण काय? हे सर्व तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल. हा नकुल बघा आपल्या लहान लेकरांना कशा गोष्टी सांगतो.
ओके बघ, मग ते पिल्ले झाले आमच्यासारखे. ओके हा, विष्णू तू पिल्ले ना?
मग आता तुम्ही पिल्ले नाही दिसत, तुम्ही आता माणसं दिसतात मला.
हा? हा, मग तू पण तर वाघीण आहे, पण तू तर मुलगी दिसते.
तुम्ही मला पिल्ले नाही दिसत. आणि तुम्हाला म्हणलंच नाही मी वाघीण दिसते म्हणून.
जाऊ दे.
वाघ किती गंध लावतो का? नाही,
हो लावतो ना, लावतो
नाही, तू वाघ शाकाहारी आहे.
कधीच नाही.
लावतो ना.
वाघ शाकाहारी.
वाघ शाकाहारी मला वाघ गंध लावत नाही, पण मांजर अशी फुल लावते का?
बरं. बरं, वाघ तर चष्मा लावत ना, कस काय चष्मा लावत?
मला सांग आता वाघ ऐक ना, आता वाघीण पिल्ले घालते का?
हा जाऊ दे, वाघ तर कडे घालत नाही, कस काय घालत?
तू तर घालते.
हा मग मी वाघीण नाही येत.
मग आम्ही पण वाघ नाही ना,
आम्ही पण वाघ आहे.
तुम्ही काय मला
आम्ही टायगर आहे, आम्ही टायगर आहे, आम्ही टायगर आहे.
टायगर.
नाही, आता आम्ही लायन झालो.
नाही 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 नाही.
लायन लायन म्हणजे सिंह.
आणि पॅन्थर म्हणजे मग?
हा काय पण तर.
पॅन्थर म्हणजे? पॅन्थर म्हणजे काय?
मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की या होलिकेवर हे काय चिटकवले आहे. तर या प्रत्येक पोस्टरवर एक एक शब्द लिहिलेला आहे, ते आपल्या समाजाचे अनारोग्य दर्शवते आणि आपल्याला ते आता दहन करायचे आहे. हा Holi व रंगांचा उत्सव बालग्राम परिवारात रंग दे बसंती या नावाने साजरा केला जातो. यंदा रंग दे बसंती दशकपूर्ती उत्सव सर्व बालग्राम परिवाराने साजरा केला. हा उत्सव सोहळा सर्वांसमवेत साजरा करून जातपात, धर्मपंथ, भेदभाव, लहान मोठा सारं बाजूला सारून माणुसकीचे विविध रंग उधळले जावे म्हणून बालग्राम या रंग दे बसंती उत्सवाचे आयोजन मोठ्या प्रमाणात करते.
होलिका दहन या ठिकाणी होत आहे.
हा एक सामूहिक उत्सव असल्याने त्यात सर्वांचा सहभाग अवश्य ठरतो व असतो. वर्षभरात आपापसामध्ये जे काही मत्सर, लोभ, माया, राग, मतभेद, तक्रारी, द्वेष असतात ते सर्व होळीच्या आगीत जाळून टाकून रंग खेळताना, रंग उधळताना परिवारातील सदस्य कोणताही भेदभाव न करता एकमेकांना मिठी मारून आयुष्याच्या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा देतात व स्वीकारतात. ज्या पद्धतीने आपण होलिकेवरील पोस्टरचे दहन केले, त्याच पद्धतीने माझ्या मित्रांनी 6 महिन्यापूर्वी केलेला प्लॅन आज सत्यात उतरवला, तो म्हणजे या नखाचे दहन करणे.
कसं कापला जाईल तो? कापा बरं. इंजिनिअरिंग मी सोडली फक्त. अबे न काय आहे? जमलं जमलं.
अरे ब्लेड असं डायरेक्ट ब्लेडने काप ना मग.
Holi कब है? कब है Holi? कब?
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सर्वजण रंग खेळण्यास तयार झालो. जीवाच्या पलीकडलं नातं म्हणजेच मैत्री. त्याचबरोबर वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुका व वेगवेगळ्या ठिकाणाहून, ना एका जातीचे, ना एका धर्माचे, ना एका पंथाचे, सगळे वेगवेगळे, पण रंग मात्र फक्त मैत्रीचा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व शिबिरार्थी एकत्र येऊन रंग दे बसंती या होळीत मनसोक्त रंग खेळले. अनोळखी मित्रमैत्रिणींनी मैत्रीचे रंग लावले. सोबतीला गडद रंग मनात ठेवून आपापल्या घरी परतले.
स्वतःच्या घरी मनवलेली होळी आणि बालग्राम परिवारासोबत मनवलेली होळी यात खरोखर खूप अंतर आहे. साधारणतः स्वतःच्या घरी असताना मित्रांना कलर लावताना किंवा मैत्रिणींना कलर लावताना 100दा विचार करावा लागतो व लावल्यानंतरसुद्धा बुरा ना मानो Holi है असं बोलावं लागतं. पण बालग्राममध्ये हे वाक्य देखील कुठेच ऐकायला मिळालं नाही. तो प्रेम जो बालग्राम परिवाराने आम्हाला देण्याचा प्रयत्न केला, हेच तर उद्देश आहे बालग्राम परिवार आयोजित रंग दे बसंतीचं. विमानात बसल्यावर किती आनंद होतो हे माहीत नाही, पण आपल्याच मित्राच्या खांद्यावर बसल्यावर आकाशभर आनंद नक्कीच होतो.
माता की, बोल भारत माता की, बोल भारत माता की. जोडो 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 जोडो, बोल भारत माता की.
Do me a favor, let's play Holi. हरे रंग बरसे, रंगों में है प्यार की बोली. हरे रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.